Alibag येथील जिल्हा सरकारी रुग्णालयात चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. 2 दिवसांपूर्वी गरोदरपणाच्या तपासणीसाठी आलेल्या महिलेचं 2.5 तोळे वजनाचं सोनं मंगळसूत्र चोरीला गेलंय. त्याआधी देखील अनेक रुग्णांचे पैसे गेल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे सीसीटीव्ही फुटेज देखील सापडत नाही. त्यामुळे रुग्णांमध्ये घबराट पसरली आहे. alibag तालुक्यातील रेवस कोळीवाड्यातील एक महिला तपासणीसाठी alibag च्या जिल्हा रुग्णालयात आली होती. यावेळी तिचा रक्तदाब अचानक वाढला. तेथील कर्मचाऱ्यांनी तिला ऍडमिट करावं लागेल असं सांगितलं. तिला मॅटर्निटी वॉर्डमध्ये आणण्यात आलं. या महिलेच्या अंगावरील दागिने काढून ठेवण्यास सांगितले. तेव्हा तिच्या बहिणीनं अंगावरील कुडी, चमकी आणि मंगळसूत्र काढून आपल्या बॅगेत ठेवलं. हे बॅग तिनं आपल्या जवळच ठेवली. वैद्यकीय तपासणी सुरू असताना स्टाफनं ही बॅग समोरच्या रूममध्ये ठेवण्याचा आग्रह धरला. त्यामुळे बॅग तिनं समोरच्या ड्रेसिंग रूममध्ये ठेवली. लघवी नमुना आणण्यासाठी बाथरूममध्ये जाऊन आल्यानंतर दागिन्यांपैकी चमकी खाली पडलेली आढळली. त्यामुळे या महिलेनं ड्रेसिंग रूममधील बॅग तपासली असता त्यातील 2.5 तोळे वजनाच्या सोन्याचं मंगळसूत्र गायब झाल्याचं तिच्या लक्षात आलं. याबाबत विचारणा केली असता कुणीच काही सांगेना. तेथील स्टाफनं सर्वांना हजर करण्याचं आश्वासन दिलं, मात्र कुणालाच आणलं नाही. तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता ड्रेसिंग रूममध्ये कुणी गेल्याचं दाखवलं नाही, अशी तक्रार तेजश्री कोळी यांनी alibag पोलीस ठाण्यात केली आहे. यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या आधी देखील रुग्णालयातून अशाच छोट्या मोठ्या चोऱ्या झाल्यात. मात्र रुग्णांकडून पोलिसात तक्रार केली न गेल्यामुळे याची वाच्यता होत नाही. मात्र परवाची चोरी आणि त्याआधी एकदा अशा प्रकारे चोरीची तक्रार alibag पोलिसात दाखल झाली आहे. आमदार महेंद्र दळवी जिल्हा रुग्णालय प्रशासनावर संतापले. जिल्हा सरकारी रुग्णालयात होणाऱ्या चोऱ्यांची माहिती alibag चे आमदार महेंद्र दळवी यांना मिळाल्यानंतर त्यांनी जिल्हा रुग्णालय प्रशासनाला चांगलंच झापलंय. जिल्ह्यातून रुग्ण येथे उपचारासाठी येत असतात. सीसीटीव्ही असतानाही रुग्णालयातून चोऱ्या होतातच कशा? या प्रकरणी पोलिसात तक्रार करा आणि चोरांना शोधून काढा, असं त्यांनी प्रशासनाला बजावलं आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल,